रायगड खोपोली नगर परिषदेच्या वतीने वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन. खोपोली नगर परिषदेच्या वतीने वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन या कार्यक्रमाअंतर्गत टप्पा 2 मध्ये एकूण 5000 वृक्ष लागवडीचा उपक्रम राबविण्यात आला आहे. याचे औचित्य साधत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात आली. वृक्ष लागवड कार्यक्रमाप्रसंगी खोपोली नगर परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नगर परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
सध्या आपल्याला माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंगमुळे पर्यावरणामध्ये असंतुलन निर्माण झालेले आहे. याबाबत केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या वेळोवेळी मार्गदर्शक सूचना प्राप्त आहे, ज्यामध्ये वृक्षांची लागवड करणं मोठ्या प्रमाणात हा एक चांगला मार्ग आहे की जेणेकरून आपण ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्यांवर मात करू शकू. स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा याच्यामध्ये नगर परिषदेने चांगली कामगिरी केली आहे. नुकतंच माझी वसुंधरामध्ये आपल्याला 50 लक्ष रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. तर त्याच मोहिमेअंतर्गत पुन्हा एकदा चांगल्या अर्थाने काम करण्याचा हेतू ठेवून आज सुमारे 5000 वृक्ष लागवडीचा आपण संकल्प केलेला आहे आणि 5000 वृक्ष लागवडीचं काम आपण आज त्याचा शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चितच हा परिसर ऑलरेडी आता ग्रीन आहे, तो अतिशय ग्रीनर झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच मागे आपण पाहताय डोंगराचा भाग आहे, तो थोडा अनस्टेबल होऊ शकतो, म्हणून तिथं आपण देशी वृक्ष जसं पिंपळ असेल, वड असेल, त्यांच्या मुळात खोलवर जाऊन तो भाग स्टेबल ठेवण्यासाठी मदत करतील. आणि या प्रकारे आपण देशी वृक्ष जास्तीत जास्त लावण्याचा संकल्प केलेला आहे. आणि काही नागरिकांना लागलं तर आपण त्यांना देशी वृक्षांची मागणी केली तर नगर परिषदेतर्फे ते सुद्धा देण्याचा मानस आहे.